नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. राष्ट्रवादीत पुन्हा भूकंप, अजित पवार गटात मोठा धक्का. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. निलेश लंके शरद पवार गटात करणार प्रवेश, नगरमधून उमेदवारीही जाहीर होणार. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीच राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. आमदार निलेश लंके हे आज शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे अहमदनगर लोकसभा मतदारसंघात आता मोठा राजकीय भूकंप झाला आहे. निलेश लंके हे पारनेरचे आमदार असून अजित पवारांचे अत्यंत विश्वासू म्हणून त्यांची ओळख होती. लंकेचे यांचा पक्षप्रवेश शरद पवार यांच्या उपस्थितीत सोमवारी होत आहे. गेल्या काही दिवसापासून ते राष्ट्रवादी शरद पवार गटात दाखल होणार असल्याची चर्चा होत होती. आता अधिकृतपणे ते शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्याचवेळी शरद पवार गटाकडून नगर दक्षिणमधून लंके यांची उमेदवारी देखील जाहीर करण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे खासदार सुजय विखे यांची पत्नी धनश्री विखेही प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होऊन महिला वर्गाला जोडण्याचा प्रयत्न करत आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर मतदारसंघाची चांगली चर्चा सुरू झाली आहे. खासदार सुजय विखे पाटील यांच्याविरुद्ध आमदार निलेश लंके असा सामना रंगण्याची शक्यता आहे. कारण शहरात दोन्ही गटाकडून सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. विशेष म्हणजे या दोन्ही कार्यक्रमात निलेश लंकेच्या पत्नी देखील सक्रिय असल्याचं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.